जालना जिल्हा वार्षिक योजना कामांच्या मंजुरीमध्ये मोठ्या कामांचे तुकडे करण्यात आले असून यात अनियमितता झाल्याची तक्रार अनिरुद्ध शेळके यांनी केली आहे. या संदर्भातील सर्व कागदपत्रे त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिली आहे. या सर्व कागदपत्रांमध्ये शासन निर्णयाचा समावेश असल्याची माहिती देखील शेळके यांनी दिली आहे. एवढंच नाही तर जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घातले नाही तर न्यायालयात जाणार असल्याचा इशारा देखील शेळके यांनी दिला आहे. दरम्यान जिल्हा वार्षिक योजना 2025-26 या कालावधीत विकास कामांची वाटप करत असताना प्रत्येकी 10 लाख रुपयांचे छोटे छोटे तुकडे करण्यात आले आहे. अशा पद्धतीने कामामध्ये अनियमितता करण्यात आली आहे. हा प्रकार नियोजन विभागाच्या वार्षिक मार्गदर्शक परिपत्रकेचे उल्लंघन करणारा असल्याचं देखील या तक्रारीमध्ये म्हटलं आहे. ही कामे करताना जिल्हा नियोजन समितीकडे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रस्ताव सादर न करता 15 कोटी 25 लाख रुपये कामांचा प्रस्ताव हा परस्पर जिल्हा नियोजन समितीकडे पाठवण्यात आला आहे. ही कामं करत असताना प्रत्येकी काम 10 लाख रुपयांच्या मर्यादित करण्यात आलं आहे. त्यासाठी मोठ्या कामांचे तुकडे करण्यात आल्याची तक्रार शेळके यांनी केली आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली असून जिल्हाधिकाऱ्यांनी व संबंधित प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी, अन्यथा कोर्टात जाणार असल्याचा इशारा शेळके यांनी दिला आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.